नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. सर्व ॲलोपॅथी डॉक्टरांचा व संघटनाचे राज्यव्यापी सेवाबंद आंदोलनाला सुरुवात झाली आहे. Digras येथील डॉक्टरांचे तहसीलदार यांना निवेदन. आज दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सकाळी आठ वाजल्यापासून ते उद्या दिनांक एकोणीस सप्टेंबरच्या सकाळी आठ वाजेपर्यंत इंडियन मेडिकल असोसिएशन महाराष्ट्र सर्व ॲलोपॅथी डॉक्टरांनी व संघटनांनी राज्यव्यापी सेवाबंद आंदोलन सुरू केले आहे. दिग्रसच्या सर्व ॲलोपॅथी डॉक्टरांनी या सेवाबंद आंदोलनात उतरून आज आपले दवाखाने बंद ठेवून तहसीलदार Digras यांना निवेदन दिले. डॉक्टरांनी दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासन व महाराष्ट्र मेडिकल कौन्सिल यांच्या माध्यमातून B H M S, C C M P डॉक्टरांचा महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलच्या रजिस्टरमध्ये नोंदणी करण्याच्या अधिसूचनेचा निषेध केला आहे. केवळ एक वर्ष कालावधीत फार्माकॉलॉजीचा तोकडा अभ्यास करून M B B S, M D, M S, M C H, D M व डी एन बी डॉक्टरांच्या कौन्सिलमध्ये नोंदणी करणे हे ॲलोपॅथी डॉक्टर तसेच रुग्णांकरिता धोकादायक असल्याचे पत्रकात नमूद केले आहे. शासनाने त्वरित हा आदेश मागे न घेतल्यास बेमुदत सेवा बंद करण्याचा इशारा पत्रकात देण्यात आला आहे.
महाराष्ट्र शासनाने ॲलोपॅथी ॲलोपॅथी कोर्स केलेल्या एम बी बी एस डॉक्टरांची मेडि महाराष्ट्र मेडिकल कौन्सिल ही एक संस्था असून त्याच्यामध्ये रजिस्टरमध्ये या अ, पॅथीमध्ये अभ्यास करणारे साडेचार वर्ष अभ्यास करून, एक वर्ष इंटर्नशिप करून, एकोणीस विषयांचा सखोल अभ्यास करून हे M B B S doctor एक इथे तयार होतो. त्या एम बी बी एस डॉक्टरच्या रजिस्टरमध्ये <clears throat> Maharashtra शासनाने एक अधिनियम अ, जारी करून होमिओपॅथी कोर्स पूर्ण केलेल्या बी एच एम एस लोकांना एक वर्षाचा सर्टिफाईड मॉडर्न मेडिसिनचा कोर्स करून आणि तो कोर्स पण आठवड्यातून दोन दिवस आणि एक वर्ष म्हणजे फक्त एकशे चार तासाचा अभ्यास करून त्यांना या रजिस्टरमध्ये नोंदणी करण्याचा एक घाट घातलेला आहे. हा प्रकार जनतेच्या आरोग्याच्या दृष्टीने आणि वैद्यकीय जी आपली अ, व्यवस्था आहे त्या दृष्टीने फारच घातक असून आम्ही मेडि इंडियन मेडिकल असोसिएशन Digras ब्रँचचे सगळे अ, सदस्य या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य इंडियन मेडिकल असोसिएशन या संस्थेने आज संपूर्ण राज्यभरात, पूर्ण महाराष्ट्र राज्यात एक टोकन स्ट्राईक अ, इथे नियोजित केलेला आहे. त्यामुळे आज सकाळी आठ वाजतापासून उद्या सकाळी आठ वाजेपर्यंत आम्ही आमच्या सर्व प्रकारच्या ज्या रुग्णसेवा आहे त्या आम्ही थांबवलेल्या आहे. रुग्णांना होणाऱ्या अ, गैरसोयीबद्दल आम्ही इथे दिलगिरी व्यक्त करतो, परंतु येणाऱ्या भविष्यामध्ये ही व्यवस्था आपली कोलमडू नये आणि रुग्णाच्या भवितव्याशी कोणी खेळ खेळू नये त्यासाठी आम्ही हा टोकन स्ट्राईक इथे केलेला आहे. धन्यवाद.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.